अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत एक सुंदर, आनंददायी आणि शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित कविता भल्लगडी दादा. ही कविता सुगीच्या दिवसातील आनंद, कष्टाचं फळ आणि शेतातील सणासुदीचं वातावरण सुंदरपणे दाखवते. चला मग, कविता वाचून तिचा सोपा अर्थ समजून घेऊ. कवी म्हणतात, हे आली रे आली, आली रे आली, सुगी आली, मेघराजानं किरपा केली र, हे भल्लगडी दादा, भल्ल म्हण दादा. या कवितेत कवीने सुगीच्या दिवसातील शेतकऱ्याचा आनंद दाखवला आहे. शेतात पिकं तयार झाली आहेत, शेतात भरपूर धान्य आलं आहे, म्हणून शेतकरी आनंदाने सगळ्यांना सांगतो आहे की आली रे आली, सुगी आली आहे, पावसाने आमच्यावर कृपा केली. यानंतरच्या ओळी पाहू. काळ्या मातीला हिरवा सुगंध, या गंधात सारेच धुंद, नवनवतीचा साज हा ल्याली रे. यामध्ये कवी सांगत आहे, शेतातल्या काळ्या मातीतून धान्याची हिरवे पिकं तरारून आली आहे आणि या रोपांचा हिरवा मंद सुगंध सगळीकडे दरवळत आहे. शेतकरी या सुगंधाने धुंद झाले आहेत. जणू ही काळी माती नव्या नवरीसारखी अलंकारांनी नटली आहे. कवितेच्या पुढच्या ओळी पाहू. नटलं घरदार शिवार सारं, खेळ अंगणी सळसळतं वारं, बहु आनंदाने धरती न्याली रे. याचा अर्थ असा होईल की सुगीमुळे सारे शेत घरदार आनंदाने नटली आहे आणि अंगणामध्ये वाराही आनंदाने सळसळत आहे. जणू काळी माती नव्या नवरीसारखी अलंकारांनी नटली आहे. कवी पुढील ओळीत म्हणत आहे, दोन हाताची किमया ही सारी, साथीला बैल एक माझे खिल्लारी, केली दैवाने दौलत हवाली रे. यामध्ये शेतकरी शेतात दोन हातांनी कष्ट करतो आणि यामुळे जे आहे शेतात पिकं आली आहेत आणि सोबतीला बैलाची खिल्लारी जोडी आहे. शेतात गच्च पीक आल्यामुळे जणू या सुगीत ही दौलत नशिबाने आमच्या पदरात टाकली आहे. कवितेतील पुढील ओळी पाहू. काय कमतरता कोणाला आज, धनी आम्हीच आमचं हे राज, सानथोरांची चंगळ उडाली रे.
याचा अर्थ आज कोणालाही कशाचीही कमतरता नाही. आम्हीच आमचे मालक आहोत आणि आमचीच राज्य आहे. आणि या आनंदात सर्व लहान मोठी मंडळी चैन करीत आहे. मित्रांनो, भल्लगडी दादा ही कविता आपल्याला शिकवते की मेहनत, योग्य वेळ आणि निसर्गाची साथ मिळाली तर परिणाम नेहमीच आनंददायी असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.